विट्यातील पत्रकार हल्ला प्रकरण, जिल्ह्यातील पत्रकार एकवटले, कठोर कारवाईची मागणी. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील पत्रकार एकवटले आहेत. पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्ह्यातील पत्रकारांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पत्रकारांनी जिल्हाधिकारी आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावरील हल्ला हा खुनी हल्ला होता. या हल्ल्यातील आरोपींवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न, संगनमताने कट रचणं, कार्यालयातील महिला सहकाऱ्यांशी गैरवर्तन करणं यासारखे गंभीर गुन्हे दाखल करावेत. तसेच आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा अशी मागणी करण्यात आली. पत्रकारांनी पुढे मागणी केली की या प्रकरणातील शस्त्रे, आरोपींचे कपडे, अंगावरील जखमा, डॉक्टर अहवाल, CCTV footage यासारख्या वैज्ञानिक पुराव्याचा वापर करून तपास भक्कम करावा. आरोपींवर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत मकोका किंवा झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत कारवाई करावी. तसेच शहराला आणि सामान्य जनता, व्यापारी यांना त्यांच्यापासून धोका असल्याने त्यांना किमान 1 वर्ष कारागृहात स्थानबद्ध करावं. यासाठी उपविभागीय अधिकाऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश द्यावेत. विटा परिसरातील गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी विशेष मोहीम हाती घ्यावी. यासाठी जिल्ह्याचे विशेष पथक नेमावं आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. विटा पोलीस ठाण्याची प्रतिमा खून, अपहरण, मारहाण, फरारी आरोपी न सापडणे व ब्लॉग्स प्रकरणामुळे डागाळली आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणावर आपण आपल्या स्तरावर योग्य उपाययोजना करावी असंही निवेदनात म्हटलं आहे.
पिसाळ यांच्यावर त्यांच्या जिओ मराठीच्या कार्यालयात घुसून खुनी हल्ला झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन या प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख मॅडम यांनी पत्रकारांचे जी व्यथा आहे आणि तक्रारी आहेत त्या ऐकून घेतल्या. त्याचबरोबरीने जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा या घटनेचे गांभीर्य आम्ही समजावून सांगितलेलं आहे. आज त्यांचा पहिलाच दिवस होता, मात्र त्यांच्यासमोर जिल्ह्यातील हे वास्तव येणं आवश्यक होतं. त्यामुळे सर्वच पत्रकारांनी विट्यातील गंभीर परिस्थिती त्यांच्या कानावर घालण्याचे काम केलेलं आहे.
आम्ही या प्रकरणामध्ये संबंधित गुन्हेगारांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्याची आणि त्या मागचा मास्टरमाइंड शोधण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. या गुन्हेगारांना स्थानबद्धतेची कारवाई किंवा मोकासारखी झोपडपट्टी दादासारखी कारवाई करावी अशी एक मागणी आपण त्यामध्ये केलेली आहे. याशिवाय विटा शहरातील आणि विटा खानापूर तालुक्यातील ज्या गुन्हेगारी कारवाया सुरू आहेत, एखाद्या अंडरवर्ल्ड प्रमाणे हे सगळा कारभार सुरू आहे आणि तिथल्या लोकांना, तिथल्या व्यापाऱ्यांना, तिथल्या सर्व क्षेत्रातील माणसांना दबावाखाली घेणं, सावकारी, अपहरण, खुनाचा प्रयत्न, खून अशा ज्या घटना घडत आहेत या सगळ्या मागे ज्या गुन्हेगारी कारवाई आहेत ह्या सगळ्या थांबवण्यासाठी आणि MD drugs सारखं प्रकरण झाले तर विट्यासाठी स्वतंत्र एक टास्क फोर्स निर्माण करण्यात यावा अशी आपण मागणी केलेली आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी ती मागणी मान्य करावी आणि कारवाई करावी अशी आपली मागणी आहे. पोलिसांची बाजू घेऊन सत्य परिस्थिती मांडणाऱ्या पत्रकारांच्यावर जर हल्ला झाला असेल तर जिल्ह्यातल्या पत्रकार कुठलाही सुरक्षित नाही हे विट्याच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं उद्याच्याला आम्ही या संदर्भात विट्यामध्ये आंदोलनाची घोषणा केलेली आहे. विट्यातील सर्व नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यानुसार उद्याच्याला 11 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून विट्यात मोर्चा निघणार आहे विटा पोलीस ठाण्यावर. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकार सहभागी होतील आणि त्याचबरोबरीने विटा शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील आणि वेगवेगळ्या संघटना नेत्यांना विनंती केलेली आहे, आपली भूमिका स्पष्ट करा आणि अशा गुन्हेगारांच्यावर कारवाई करा. जिल्ह्यात पत्रकारांच्यावर हल्ले होताना आम्ही कुणीही पत्रकार सहन करणार नाही. आमच्या संघटना वेगळ्या असल्या तरी पत्रकार म्हणून आम्ही एक आहोत आणि अशा प्रकरणांमध्ये पत्रकार म्हणून जी काही भूमिका घ्यावी लागेल ते आम्ही घेत राहणार आहोत आणि त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पत्रकारांच्यावर कुठलाही हल्ला होऊ नये आणि कुठलीही गंभीर घटना घडू नये यासाठी काळजीपूर्वक या सर्व संघटना, सर्व पत्रकार आम्ही एकत्र येऊन या विरोधात आवाज उठवू असं आम्ही आज ठरवलेलं आहे. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला पुन्हा आंदोलनाला बसण्याची वेळ येऊ देऊ नये. विट्यातलं उद्याचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनानंतर या प्रकरणी टास्क फोर्स निर्माण केला जावा, कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. तसं झालं नाही तर जिल्हा पोलीस प्रशासनाला कुठलंही सहकार्य न करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आजपर्यंत आम्ही पोलिसांच्या सगळ्या बाजूने चांगल्या वाईट सगळ्याच बातम्या देत आलो आहोत, पण काही वेळेला त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं. पण जर अशा प्रकरणामध्ये हल्ला होत असेल आणि पोलीस प्रशासन जर आमच्या पाठीशी नसेल, पत्रकारावर खुनी हल्ला होणार असेल तर आम्ही असहकाराची भूमिका नक्कीच यामध्ये स्वीकारू असं आम्ही ठरवलेलं आहे आणि ती वेळ आमच्यावर आणू नये अशा.
राज्यात बीड परळी जसं प्रसिद्ध झालंय तसं सांगली जिल्हा सुद्धा आता विटाच्या माध्यमातून प्रसिद्ध होत आहे. विट्यामध्ये सर्रास अवैध धंदे सुरू आहेत आणि या संदर्भात प्रसाद पिसाळ या निर्भीड पत्रकारांनी बातमी लावल्यानंतर त्याच्या ऑफिसमध्ये घुसून काल रात्री हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही आज सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे आता मागणी केलेली आहे की या हल्लेखोरांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना जबर अशी शिक्षा करावी, जेणेकरून पुन्हा पत्रकारांच्यावर हल्ले होणार नाहीत. तसेच जे कोण संबंधित दोषी पोलीस अधिकारी आहेत की जे तेथील स्थानिक जे कोण अवैध धंदे करतात त्यांना पाठीशी घालतात त्यांच्यावरही कठोर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही आता जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांना केलेली आहे. या सर्व गंभीर घटनेची दखल घेऊन सांगली जिल्ह्यातील आणि राज्यातील पत्रकार उद्या विट्यामध्ये सकाळी 11 वाजता दाखल होत आहेत आणि विट्यामध्ये या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून विटा शहर पोलीस ठाण्यापर्यंत भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. विटा शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी याद्वारे विनंती करतो की आपणही पत्रकारांच्यावर जे हल्ले होत आहेत यांना विरोध करण्यासाठी आपण या मोर्चात उद्या सकाळी 11 वाजता सहभागी व्हावं. धन्यवाद. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेल्या आहेत, पण काही ठिकाणी अनेक शहरामध्ये ठाण मांडून बसलेले कर्मचारी असतील, अधिकारी असतील, मग ते महसूल प्रशासनातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील असतील, याच्यामुळे हे गुन्हेगारांची संख्या वाढत आहे का असे सर्वसामान्य लोकांना शंका यायला लागले आहे. त्याचबरोबर लोकांचे ज्या काही केसेस असतात त्या सुद्धा काही काही ठिकाणी दखल घेतली जाय, अधिकाऱ्यांच्याकडून दखल घेतली जात नाहीये. विटा शहरात अशी चर्चा आहे आता सांगली शहरामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये की गोळ्या बिस्किट दुकानात ज्या पद्धतीने मिळते त्या पद्धतीने ड्रग्स मिळतात, अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे. त्यामुळं पुढे भविष्यात नवीन तरुण पिढी जी या नशेच्या विळख्यात अडकत आहे ते कुठं जर थांबवायचं असेल तर याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे. नूतन जिल्हाधिकारी यांना सुद्धा मी आता निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जे दोषी अधिकारी असतील विटा पोलीस ठाण्यातील त्यांच्यावर बी कारवाई करावी. त्याचबरोबर MD ड्रग्सचा जी कारवाई LCB पोलिसांनी केली की 60 किलोमीटरवर असणाऱ्या LCB पोलिसांना कारवाई झालेले कळतंय आणि तिथं ड्रग्सचा कारखाना आहे हे त्यांना समजतंय, मात्र विटा शहर 5 किलोमीटर असणाऱ्या पोलिसांना तिथं माहिती नाही आहे. मग याबाबत जिल्ह्यात उलटसुलट चर्चा सुरू आहेत, त्या संदर्भातही जिल्हा पोलीस प्रमुखांनी चौकशी करून कठोर अशी पावलं उचलावीत अशी मी आपणा द्वारे विनंती करत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.